गांडूळ जमिनीत तयार झाले पाहिजे का तुम्ही गांडूळ खत टाकलं पाहिजे?
जमीन तयार झाली.
गांडूळ तयार.
आता तुमची काय परिस्थिती आहे?
आता भरपूर गांडूळ आहे इथे.
आज तुमच्या मातीकडे पाहिलं तर असं वाटतंय गांडुळानेच एवढी माती तुमची सुपीक केली.
मऊ झाले.
तुमच्या सगळ्या ह्या पिकाच्या आजूबाजूला मधून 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 जे असं उकरलेलं दिसतंय ते गांडुळानेच उकरलेलं सगळं.
हम्म गांडूळ गांडूळ गांडूळ
नाही तर एवढा पाऊस पडल्यावर तर बरं चोपलं होते जमीन. म्हणजे एवढा पाच महिने पाऊस पडून सुद्धा तुमची जमीन वरून पाहिल्यावर असं वाटतंय की काय केली आहे कुणीतरी अशी टोकरली अशी
टोकारले. ताजी माती टाकले का दिसते.
सरांनी माती दिली बा. कशी वाटते माती हातामध्ये बघा.
आता कंटिन्यू पाऊस आहे
आता सकाळपासून किती हे बघा, हे खाली बाई पाय बघा माझी आहे का?
आणि वर माती बघा.
हा, आणि वर माती पा.
अजिबात गोळा होत.
म्हणजे बस सगळ्यात महत्वाची गोष्ट, शेजारच्या वावरामध्ये ऊस आहे, अख्खं पाणी काय आहे आणि तरी ते खणलेलं नाही अजून,
हाताला पण लागा ना बघा माती हातात वाहते.
<laughs> हो सर.
सरेच अजून. आणि हे खणलेलं आहे, वर वर बनवलेलं आहे. म्हणजे इथली माती काय झालेली आहे, उपसा झालेली आहे, तरी पण पाणी अख्खं काय झालंय, जिरलंय.
जिरले.
बरं खालचं ठीक आहे, आपण असं समजूया खालचं गेलं वाहून. काही काही फार हुशार राहत, तज्ञच राहत काही. ह्या बेडवरती तुम्ही बघा, इथं कोणीतरी पाय दिलाय बघा, इथं पाय दिलाय बघा, एवढी जागा काय झाली लगेच खाली गेली. सारखा पाऊस पडतोय आणि जमीन पावासारखी फुगेले काहीतरी. हा, म्हणजे तुमच्या जमिनीला फुल आलेलं आहे. जर एवढा पाऊस झाला असता तर केमिकलच्या प्लॉटमध्ये येता आला असता का?
नाही, पाणी ज- साठूनच राहायचं. ह्याच्यात सुद्धा यायलाच येत नव्हतं ना, पाऊस जास्त झाला तरी.
बरोबर आहे ना? म्हणजे तीन वर्षामध्ये हा बदल झाला.
बदल झाला.
नापीक जमीन तुमची काय झाली, सुपीक झाली.
सुपीक झाले.
निर्जीव जमीन काय झाली, सजीव झाली.
सजीव झाले.
म्हणजे तुमच्या जमिनीला जीवाणू खताची गरज नाहीये, तुमच्या जमिनीला गांडूळ खताची गरज नाहीये, तुमच्या जमिनीला जीवाणूंना खाऊ घालण्याची गरज आहे, गांडुळांना खाऊ घालण्याची गरज आहे.
नाही.